श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी महर्षी व्यासांचं चरित्र जेव्हा सांगत होती तेव्हा सुतांनी महर्षी व्यासांच्या मनामधले विचार सांगितले. विचार सांगत असताना मनामध्ये व्यासांचा जो विचार आला की राजा पुरुरवा उर्वशीमध्ये गुंतला आणि फसला, हे नारदांनी मला सांगितलं. हे वाक्य जेव्हा शौनकादिक मुनींनी ऐकलं तेव्हा शौनकादिक मुनी म्हणाले, महाराज, कोसौ पुरुरवा राजा कोर्वशी देवकन्यका कथम कष्टंच संप्राप्तम तेन राज्ञा महात्मना सर्वं कथानकं ब्रूहि लोमहर्षण जाधुना श्रोतुकामा वयं सर्वे त्वन्मुखाब्जच्युतन रसम. हे सुता, हा पुरुरवा राजा कोण आहे आणि उर्वशी देवकन्या ही कोण होती? सगळा वृत्तांत सांगा. तुमच्या मुखातून निघणाऱ्या कथारसाचे श्रवण करण्यासाठी आम्ही सर्व आतुर आहोत. तुमची वाणी तर अमृताप्रमाणे मधुर आहे आणि ज्याप्रमाणे कितीही अमृत पिलं तर देव तृप्त होत नाही, तशी आमची परिस्थिती आहे, आमची अवस्था अशी आहे. आपण आम्हाला या कथा सांगा. सूत म्हणतायत, शृणुध्वं मुनयः सर्वे कथां दिव्यां मनोरमां. ऐका, मी ती महर्षी व्यासांकडूनच ऐकली आहे. आता मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. देवांचे गुरु बृहस्पती यांची तारा नावाची पत्नी होती. ती अत्यंत सुंदर असून तारुण्याच्या पूर्ण भरात आलेली होती. एक वेळ ती यजमान चंद्राच्या घरी काही कामानिमित्त गेली असताना त्या राजविंड्या चंद्राकडे आकर्षित झाली आणि तोही तिच्यावर लुब्ध झाला. दोघांची अवस्था अशी झाल्यामुळे दोघंही एकत्र राहू लागले. कामसुख एकमेकांकडे बघून आणि एकमेकांबरोबर राहून ते सुख ते भोगू लागले. बरेच दिवस असाच प्रकार चालू राहिला आणि म्हणून गुरुने तिला आणण्यासाठी एक शिष्य पाठवला. पण चंद्राचा सहवास सोडून ती काही यायला तयार नव्हती.
असं अनेक वेळा झालं. तेव्हा गुरु उठून स्वतः चंद्राच्या महालामध्ये गेले. अत्यंत क्रोधाने चंद्राला ते म्हणाले, अरे चंद्रा, हे धर्मविरोधी कर्म तू का केलं? अरे चंद्रा, सुंदर अशा माझ्या पत्नीला तू का अडवून ठेवलं? मी सर्व देवांचा गुरु आहे आणि तू माझा यजमान आहेस. मूर्खा, अरे तू गुरुपत्नीचा उपभोग घेतोय, तुला माहिती नाही का? ब्रह्मा हेमहारीच सुरापो गुरुतल्पगः महापातकिनो ह्येते तत्संसर्गी च पंचमः. अरे वेड्या, अरे ब्रह्महत्या करणारा, सोनं चोरणारा, सुरापान दारू पिणारा, गुरुची पत्नी उपभोगणारा, गुरुच्या पत्नीच्या ठिकाणी वासना ठेवणारा, हे चार जण, एक ब्रह्महत्या करणारा, चोरी करणारा, दारू पिणारा आणि गुरुपत्नीच्या ठिकाणी वासना ठेवणारा, आणि या चौघांना साथ देणारा पाचवा, असे पाचही जण महापातकी असतात रे. अरे महापातकयुक्तस्त्वं, तू आपल्या गुरुच्या पत्नीच्या ठिकाणी वासना ठेवली आहे, तू आचारभ्रष्ट असा महापापी आहेस, कारण तू हिचा उपभोग घेतला आणि म्हणून तू देवलोकात राहण्यासाठी मुळीच लायकीचा नाही. तेव्हा तू ताबडतोब या माझ्या स्त्रीला सोडून दे, नाही तर हे दुष्टा, मी तुला सर्वांच्या साक्षीने गुरुपत्नीचे हरण करणारा ठरवीन.
स्त्री विरहाचं दुःख बृहस्पतींना झालं. बृहस्पतींचं हे दुःख बघून चंद्र शांतपणे म्हणाला, क्रोधाते तू दुराराध्या ब्राह्मणा क्रोधवर्जिता, पूजार्हा धर्मशास्त्रज्ञा वर्जनीयास्ततोन्यथा.
महाराज महाराज आपण इतके संतापलाय, तुम्हाला खरं सांगू का, आपण ब्रह्मज्ञानी आहात आणि ब्रह्मज्ञानी व्यक्ती हा क्रोधी असला तर तो पूज्य नसतो. रागाला जो जिंकतो तोच शास्त्रज्ञ आहे, तोच पूज्यमान आहे, नाहीतर नाही. ही रूपसुंदर तारा जरूर तुमच्याकडे परत येईल आणि जरी आणखी काळ ती इथे राहिली तरी तुमचं काहीच बिघडणार नाही.
तिला सुख उपभोगांची आवड आहे म्हणून ती स्वेच्छेने इथे राहिली आहे. जेव्हा तिचं मन तृप्त होईल तेव्हा ती आपणहून निघून जाईल. आणि हो, तुम्ही सांगितलेल्या धर्मशास्त्राचा निर्णय असाच आहे ना?
त्वय्यैवोदाहृतं पूर्वं धर्मशास्त्रमतं तथा न स्त्री दुष्यन्ति चारेण न विप्रो वेदकर्मणा.
आपला धर्मशास्त्राचा निर्णय आपण विसरलात का? आपणच सांगितलंय की स्त्री ही प्रत्येक रजोनिवृत्तीनंतर दोषी होत नाही आणि वेदविहित कर्म करणारा ब्राह्मणसुद्धा कधीही दोषाने लिप्त होत नाही. दोघंही निर्दोषच असतात. असा उपदेश चंद्राकडून ऐकला. आता मात्र बृहस्पती शांत बसले. खूप दुःख झालं त्यांना. चिंतातून होऊन तिथून ते निघून गेले. असं काही दिवस गेल्यावर दुःखी गुरु पुन्हा एकदा चंद्राकडे गेले. द्वाररक्षकांनी त्यांना आत जाऊ दिलं नाही म्हणून ते बाहेरच थांबले. पण चंद्र काही बाहेर आला नाही. गुरूंना अत्यंत संताप झाला. ते म्हणाले, हा माझा शिष्य असल्यामुळे माझी पत्नी ही याला आई समान आहे, पण या अधर्मी चंद्राने बलपूर्वक तिला भोगली म्हणून याला मी आता अवश्य शिक्षा करील. दारात उभं राहूनच ते म्हणाले, हे देवातील नीच पापी, घरात झोपून काय राहिलाय? ताबडतोब माझी पत्नी परत दे, नाहीतर तुला शाप देऊन जाळून टाकेन. अशा प्रकारे गुरुचे उग्र भाषण ऐकताच चंद्र बाहेर आला. हसत हसत म्हणाला, उगीच्छा उगीच का बडबड करताय? ही सर्व गुणसंपन्न सुंदरी तुम्हाला मुळीच शोभत नाही. हे ब्रह्मज्ञा, तुम्ही स्वतःला शोभेल अशी एखादी सामान्य दिसणारी स्त्री स्वीकारा. एवढी रूप सुंदर लावण्यवती भिक्षुकाच्या घरात काय राहण्याच्या योग्य नाही आहे. खरं सांगू का तुम्हाला, स्त्रियांना आपल्याला शोभेल असाच पुरुष आवडतो. मंदबुद्धी, कामशास्त्राचे सिद्धांत तुम्हाला माहिती नाही का? मुकाट्याने परत जा, मी तुमची कांता परत करणार नाही. मग तुम्हाला जे वाटेल ते करा. आणि शापाची धमकी दिली तिचेही परिणाम माझ्यावर होणार नाही, कारण तुम्ही कामाधीन झाला आहात. बायको परत मिळत नाही. तुम्हाला काय करायचं असेल ते खुशाल करा. हे चंद्राचं बोलणं ऐकून गुरूंचा क्रोध अनावर झाला आणि ते तावातावाने इंद्राजवळ गेले. इंद्राने गुरूंचे अर्घ्य आचमन देऊन पूजा केली. इंद्र म्हणाला, तुम्ही असं दुःखी आणि चिंतातूर का झालात? माझ्या राज्यामध्ये कुणी आपला अपमान केला असेल तर मी, माझी सर्व सेना आणि लोकपाल हे तुमच्या आज्ञेचे पालन करतील. एवढंच नाही तर ब्रह्मा हरिहरांसहित सर्व देव तुम्हाला सहाय्य करतील. तेव्हा तुम्हाला कोणतं दुःख आहे हे सांगा. गुरु म्हणाले, इंद्रा, माझी पत्नी तारा हिला चंद्राने पळून नेली. वारंवार मागूनही तो दुष्ट ती परत करत नाही. आता तुम्हीच सांगा, यावेळी तुमच्याशिवाय मला दुसरा आधार देणार कोणी नाही. तुम्हीच मला सहकार्य करा, तुम्हीच मला मदत करा, हे योग्य आहे का सांगा. इंद्र म्हणाला, हे धर्मगुरू, मुळीच दुःख करू नका. मी तुमचा दास आहे. मी तुमच्या पत्नीला निश्चित परत आणतो. जर माझ्या दूताच त्यांनी ऐकलं नाही तर मी देवसैन्यासह त्याच्यावर स्वारी करीन. एवढं बोलून त्यांनी एक बुद्धिमान दूत चंद्राजवळ पाठवला. त्या दूताने जाऊन चंद्राला निरोप दिला की इंद्राने मला पाठवलाय आणि जे इंद्र बोलला तेच शब्द तिथे सांगितले गेले. सर्वज्ञा, तुला धर्मनीती यांचं ज्ञान आहे. तू धर्मात्मा अत्रिमुनींचा पुत्र असल्यामुळे निंद्य आचरण तुला शोभत नाही. आपल्या पत्नीचे सर्वतोपरीने प्रत्येकाने रक्षण केले पाहिजे, नाहीतर तिच्यासाठी कलह होतील हे निश्चित. जशी तुझी पत्नी तुला तशीच दुसऱ्याची पत्नी त्याला रक्षणीय आहे. आपल्यासारखाच सर्वांचा विचार कर. दक्षाच्या अठ्ठावीस मुली तुझ्या बायका असताना तुला गुरुपत्नी भोगायची इच्छा का झाली? आणि स्वर्गात मेनकेसारख्या कितीतरी एकाहून एक अप्सरा आहेत, त्यांचा उपभोग घ्यायचा सोडून तू गुरूंची पत्नी का बरं तुझ्या घरी ठेवून घेतली? श्रेष्ठ लोकच जर अशी निंद्य कर्म करायला लागले तर अज्ञानी लोकसुद्धा अशाच प्रमाणे वागतील आणि धर्म शिल्लक राहणार नाही. तेव्हा गुरुच्या पत्नीला सोडून दे, त्यांच्याशी वैर घेऊ नको. दूतांकडून हा निरोप ऐकून चंद्रालाच मोठा राग आला. त्याने दूताला इंद्रासाठी उलट निरोप पाठवला. तो म्हणाला, हे इंद्रा, तू देवांचा राजा आहेस, धर्म जाणणार आहेस आणि तुझा पुरोहित तोही तसा आहे. तुम्हा दोघांचीही बुद्धी सारखीच आहे. दुसऱ्याला उपदेश करण्यामध्ये तुम्ही खूप प्रवीण आहात, पण स्वतः प्रसंगी तसा वागणारा दोघांचाही उपदेश उपयोगाचा नाही. बृहस्पतींनी सांगितलेली शास्त्र सर्व मानव स्वीकारतात. आपल्यावर लुब्ध झालेल्या स्त्रीचं सेवन करण्यामध्ये त्या शास्त्रानुसार दोष येत नसतो आणि सामर्थ्यवानासाठी सर्व काही त्याचंच आहे, दुर्बलासाठी नाही.
आपलं आणि परक हा मूर्खांचा भ्रम आहे. तारा जशी माझ्यावर प्रेम करते तशी गुरुवर करत नाही आणि जी प्रेमपूर्वक विश्वासाने माझ्याकडे आली आहे तिचा त्याग मी धर्म न्याय या दोन्ही दृष्टीने करू शकत नाही. संसार हा प्रिय व्यक्तींशी होतो, न आवडणाऱ्या व्यक्तींबरोबर होत नाही. याच गुरुने त्याच्याच धाकट्या भावाच्या म्हणजे संवतीच्या पत्नीची अभिलाषा धरली तेव्हापासून हिला गुरुबद्दल प्रेम वाटत नाही. तेव्हा ही लावण्यवती काही मी परत देणार नाही. हा माझा निरोप तुम्ही इंद्राला सांगा. इंद्र राजा आहे, त्यांनी जे वाटले ते करावे. दूतांनी जाऊन चंद्राचा निरोप जसाच्या तसा इंद्राला सांगितला. तो ऐकल्यावर इंद्रालाही राग आला. इंद्राने सुद्धा आपलं सैन्य सज्ज केलं. हे भांडण दैत्यांचे गुरु शुक्राचार्य यांना समजलं. त्यांचा गुरुचा द्वेष असल्यामुळे ते चंद्राशी जवळ गेले. त्याला धीर दिला, तू मुळीच घाबरू नको, तारा परत करू नको, इंद्र तुझ्याशी युद्ध करील, तू काळजी करू नको, मी माझ्या मंत्रांच्या सामर्थ्याने तुझं रक्षण करीन. शंकराने सुद्धा चंद्राला गुरुपत्नीचा लोभ धरणारा असं जाणून शुक्र गुरुचा द्वेष ध्यानात घेऊन सहाय्य करण्याचं ठरवलं. त्यानंतर जसं तारकासुराशी देवांचं युद्ध झालं होतं, अत्यंत भयंकर युद्ध सुरू झालं आणि दीर्घकाळपर्यंत हे चाललं. तेव्हा शांती स्थापन करण्यासाठी स्वतः ब्रह्मदेव हंसारूढ झाले. त्यांनी चंद्राला सांगितलं, गुरुची पत्नी परत कर, नाहीतर विष्णूला बोलावून तुझा नाश करील. शुक्राचार्यांनी बघितलं, बुद्धिमान असूनही तुमची बुद्धी दैत्यांच्या सहवासाने भ्रष्ट झाली आहे. त्यावर शुक्राचार्यांनी सुद्धा चंद्राला दोष दिला, तारा परत देण्याला सांगितलं. अशा प्रकारे शुक्राचार्यांनी पाठिंबा काढून घेतला. तेव्हा चंद्राने ती तारा परत दिली, पण तेव्हा ती गरोदर होती. पत्नीसह गुरु आपल्या घरी गेले. देवदानव स्वस्थानी गेले. ब्रह्मदेव आणि महादेव आपल्या स्थानी गेले. काही काळ लोटल्यानंतर एका शुभ मुहूर्तावर तारेला पुत्र झाला. तो गुणांनी चंद्राप्रमाणे. मुलाचे यथाविधी जातकर्म करून गुरु आनंदित झाले. चंद्राला बातमी कळाली. दूताबरोबर गुरुला निरोप दिला, हा पुत्र गुरुचा नसून चंद्राचा आहे, तुम्ही कसं काय याचं नामकरण केलं? पुत्र निसंशय माझा आहे, असा पुन्हा निसंशयपणे गुरूंनी त्याला निरोप पाठवला. तेव्हा युद्धाची पुन्हा तयारी झाली. देवदानव समोर आले. तेव्हा समारोपाच्या हेतूने पुन्हा ब्रह्मदेव तिथे आले. सर्व वस्तुस्थिती जाणून घेतल्यानंतर तारेला विचारलं की हा पुत्र कुणापासून झालेला आहे? तिने खरं सांगावं. तेव्हा तिने मान खाली करून उत्तर दिलं, हा मुलगा चंद्राचा आहे. आणि ती हळूच घरात निघून गेली.
आनंदित झालेला चंद्र त्या पुत्राला घेऊन निघून गेला. त्याचे बुध असे नाव ठेवले. मग सर्वजण आपापल्या स्थानी परत आले. सूत म्हणाले, गुरुच्या पत्नीला चंद्रापासून बुध कसा झाला? जशी सत्यवती पुत्र व्यासांकडून कथा मी ऐकली ती कथा मी तुम्हाला सांगितली. आता तुम्हाला मी राजा पुरुरवाच्या जन्माची कथा सांगेन. जय जय रघुवीर समर्थ.